हे गाणं आहे क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे, शहीदामुळे भारत भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला एक गाणं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे, शहीदामुळे भारत भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला एक गाणं. स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला. महान महान वीरांच्या, शूरवीर वीरांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे भारत आझाद झाला, भारत आझाद झाला. स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला. महान महान वीरांच्या, शूरवीर वीरांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे भारत आझाद झाला, भारत आझाद झाला. इंग्रजांच्या फिरंग्याच्या कचाट्यातून भारत भारत मुक्त झाला, आझाद झाला. अनेकानेक देशभक्तांच्या, वीरांच्या, क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे, शहीदामुळे भारत भारत स्वतंत्र झाला, भारत भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, भारत भारत स्वतंत्र झाला. वीर योद्धे हे विशाल विशाल पराक्रमी उदंड साहसी योद्धे हे, वीर योद्धे हे विशाल विशाल पराक्रमी उदंड साहसी योद्धे हे, विशाल विशाल महाविशाल देशभक्त हे, यांच्या यांच्या विशाल शौर्यामुळे, त्यागामुळे भारत आझाद झाला, भारत आझाद झाला. यांच्या यांच्या विशाल शौर्यामुळे, त्यागामुळे भारत आझाद झाला, भारत आझाद झाला. स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला. महान महान वीरांच्या, शूरवीर वीरांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे भारत आझाद झाला, भारत आझाद झाला. प्राणाची पर्वा त्यांनी केली नाही, जीवाची, स्वतःच्या जीवाची काळजी चिंता त्यांनी केली नाही. प्राणाची पर्वा त्यांनी केली नाही, जीवाची, स्वतःच्या जीवाची काळजी चिंता त्यांनी केली नाही. सतत ते लढत राहिले, शत्रूस पाणी पाजवत राहिले. अशा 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 वीरांमुळे भारत स्वतंत्र झाला. अशा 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 वीरांमुळे भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला. महान महान वीरांच्या, शूरवीर वीरांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे भारत आझाद झाला, भारत आझाद झाला, भारत आझाद झाला, आझाद झाला, भारत आझाद झाला. प्रखर लढा देऊन, अपार संघर्ष करून, मरण पाय वेदना सहन करून, प्रखर लढा देऊन, अपार संघर्ष करून, मरणप्राय वेदना सहन करून विशाल विशाल पराक्रम गाजवून त्यांनी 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 क्रांतिकारकांनी इंग्रजांना भारतातून हाकलून लावले, इंग्रजांना भारतातून हाकलून लावले. अशा वीरांच्या अतुलनीय लढ्यामुळे भारत इंग्रजांच्या कचाटून मुक्त झाला. अशा वीरांच्या अतुलनीय लढ्यामुळे भारत इंग्रजांच्या कचाटातून मुक्त झाला, मुक्त झाला, मुक्त झाला, मुक्त झाला, मुक्त झाला, स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला. महान महान वीरांच्या, शूरवीर वीरांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे भारत आजाद झाला, भारत आजाद झाला. इंग्रजांच्या फिरंग्याच्या कचाटातून भारत भारत मुक्त झाला, आजाद झाला. अनेकानेक देशभक्तांच्या, वीरांच्या, क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे, शहिदानामुळे भारत भारत स्वतंत्र झाला, भारत भारत स्वतंत्र झाला. अनेक अनेक देशभक्तांच्या, वीरांच्या, क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे, शहीदानामुळे भारत भारत स्वतंत्र झाला, भारत भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, भारत भारत स्वतंत्र झाला, भारत भारत स्वतंत्र झाला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.